राष्ट्रीयकृत बँकांमध्ये सर्व विविध शासकीय योजनांचा लाभ लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होत असल्याने मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी बँक ऑफ महाराष्ट्र शाखा येवदा येथे बघायला मिळते. संजय गांधी निराधार योजना, श्रावणबाळ योजना, पीक विमा योजना, रोजगार हमी योजना यासारख्या शासकीय योजनांच्या लाभासाठी गोरगरीब लाभार्थी उन्हातान्हात बँकेसमोर ताटकळत उभे असतात. या गोरगरीब लोकांना खासगी बँक कर्मचाऱ्यांकडून असभ्यतेची वागणूक मिळत असल्याची ओरड नागरिकांमधून होत आहे. बँकेचे प्रिंटर व इंटरनेट सेवा नेहमीच बंद राहत असल्याने गोरगरीब जनतेला आल्या पावली परत जावे लागते. अशा या सेवा विषयक गंभीर बाबींकडे बँक प्रबंधक हेतुपुरस्सर दुर्लक्ष करीत असल्याचे समजते. तरी वरिष्ठ बँक अधिकाऱ्यांनी या गंभीर बाबीकडे लक्ष देऊन खासगी कर्मचाऱ्यांच्या अरेरावी भूमिकेवर प्रतिबंध घालण्याची मागणी जोर धरीत आहे. रामेश्वर माकोडे, विदर्भ न्यूज, येवदा.